अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय. तर मागच्या ब्लॉगमध्ये बघितल्याप्रमाणे घुंगरवाला गाडीतनं आंबा महोत्सव झाला होता. तर त्या त्याच अनुषंगाने कोरडी विहीर, कोरडं झाड, त्याला पालवी फुटली, विहिरीला पाणी लागलं. तर त्याच अनुषंगाने आता बाबांनी पण दर्शनासाठी बोलवलंय त्याच ठिकाणी ज्या ठिकाणी अपेक्षित आहे. तर पुढे तुम्हाला समजेलच आम्ही कुठे जातोय आणि बघत राहा पुढे. तर एक गोष्ट विशेष आवर्जून सांगावीशी वाटते की आधीच्या ब्लॉग्समध्ये बघितलं असेल तर तीन दिवसीय पारायण Gananam Satsang Parivarाच्या महिलांतर्फे केलं जातं. तर आता दशमी एकादशी द्वादशी म्हणजे दशमी एकादशीला दहा दहा अध्याय वाचून एकविसावा अध्याय शेगावमध्ये वाचण्याचा मानस आहे. तर तो महाराजांनी पूर्ण करून घ्यावा आणि ही पारायण सेवा शेगावमध्ये पूर्ण होणार आहे. तर ही हा सुवर्ण योग आहे. तर भेटूया पुढे, बघत राहा काय काय होतंय. तर
गजानन
जाऊया दर्शन घेऊया, शेगावी येऊन शेगावी येऊन शेगावी येऊन दर्शन देईन गजानन, दर्शन देईन गजानन, दर्शन देईन गजानन.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय.
गजाननाचं रूप हे सुंदर, डोळे भरून पाहू. चल शेगावाला जाऊ, चल शेगावाला जाऊ.
चला शेगावाला जाऊ, चला शेगावाला जाऊ.
चालू शेगावाची वाट, आता होईल गाठ भेट.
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 भक्त.
ती मध्ये तल्लीन होऊन गुणगान हे गाऊ. चल शेगावाला जाऊ, चल शेगावाला जाऊ.
चला शेगावाला जाऊ, चला शेगावाला जाऊ.
मिळे भक्तजनांचा संग, हो नामामध्ये दंग.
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 श्रद्धेच्या या डोहामध्ये चिंब चिंब हो न्हाऊ. चल शेगावाला जाऊ, चल शेगावाला जाऊ.
चला शेगावाला जाऊ, चला शेगावाला जाऊ.
तर मंडळी नमस्कार. सो आता आम्ही आलो आहे आडगाव येथे. भास्कर पाटील महाराजांची समाधी आहे त्या ठिकाणी आणि इथे खूप छानसं शंकराचं मंदिर आहे. आणि आता अजून बघूया कुठे आहे तर समाधी. तर हा खूप निसर्गरम्य परिसर आहे, शांतता आहे आणि खूप धार्मिक वातावरणात आणि वातावरण पण छान असल्यामुळे खूप छान वाटतंय. तर हे जे माझं मागे मंदिर दिसतंय हे पुरातन शिवमंदिर आहे. समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराजांच्या काळातलं शिवमंदिर आहे. तर नमस्कार मंडळी, हे आडगावमधलं भास्कर महाराज समाधी मंदिराचा परिसर आहे आणि भास्कर महाराज समाधी मंदिराच्या एक्झॅक्ट डाव्या बाजूला सतीमातेचं मंदिर आहे. आणि समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराजांनी भास्कर महाराजांना आदेश दिला होता की सतीमातेच्या शेजारी समाधी असावी. तर या ठिकाणी सतीमातेच्या मंदिराच्या अनुषंगाने त्याच बाजूला भास्कर महाराजांची समाधी आहे, अशी इथली कथा आहे. जय गजानन.
घेता दर्शन हो धन्य, मिळे कोटी कोटी पुण्य.
घेता दर्शन हो
जय गजानन मंडळी. तर या अकोली जहांगीर भागात रस्ते खूप सुंदर आहे आणि या अशा निसर्गरम्य परिसरामध्ये महाराजांनी भास्कर पाटलांच्या शेतामध्ये कोरड्या विहिरीला जलमय केलं होतं. त्याच सजल विहिरीचं दर्शन घेण्यासाठी आम्ही या निसर्गरम्य त्या वाटेतून जात आहोत. चला तर बघूया मंडळी. फायनली आम्ही पोहोचलोय. इथे बघू शकता तुम्ही, सजल विहीर आहे. So finally reach destination is here. इकडे मागे दुसरी गाडी पण आहे आमची आणि हा पूर्ण शेतांचा भाग आहे. इथेच भास्कर पाटील महाराजांचं शेत होतं आणि इथेच येऊन Samarth Sadguru Shri Gajanan महाराजांनी विहिरीला पाणी आणलेलं.
Your destination is on the right.
विहीर समोर दिसतीये, हीच विहीर आहे ती. तर आपण बघूया खाली उतरून. This is the destination. Shri Sant Gajanan महाराजांनी सजल केलेली विहीर. तर आता जी भास्कर पाटील महाराजांची समाधी बघितली, त्याच पुढे बारा किलोमीटर ही सजल विहीर आहे आणि हे भास्कर पाटील महाराजांचं शेत आहे. याच शेतात ही सजल विहीर आहे. जेव्हा महाराज या ठिकाणी आले होते तेव्हा भास्कर पाटील महाराजांनी त्यांना पाणी दिलं नव्हतं आणि ती विहीर कोरडी होती. त्याचवेळी महाराजांनी ही विहीर सजल केली आहे. तर आपण बघू शकता. सो आपण बघूया आता या विहिरीला पाणी आहे का. विहिरीला प्रदक्षिणा मारल्या इथनं. ही ती विहीर आहे, बघू शकता याला पाणी आहे आणि महाराजांची निस्सीम कृपा असल्यामुळे ही विहीर कधीच कोरडी नाही होणार, कारण ही महाराजांनी सजल केली आहे. तिथे थांबा. श्री.
भास्कर महाराज की. गजाननावलिया अवतरले जगताराया, अवतरले जगताराया. गजाननावलिया अवतरले जगताराया. गजाननावलिया अवतरले. जय गजानन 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 जय गजानन.
तर मंडळी, जय गजानन. आम्ही आत्ताच या विहिरीतनं पाणी काढले जी महाराजांनी सजल केली होती आणि सगळ्यांवरती शिंपडताय.
गजानन जय गजानन जय गजानन जय गजानन जय गजानन जय गजानन जय जय गजानन जय गजानन जय गजानन जय गजानन.
बाबा आहेत. तर मंडळी, हे सजल विहिरीच्या जवळील समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराज आणि भास्कर महाराजांचं मंदिर आहे. हे गुरु शिष्य मंदिर आहे. इथे विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आहे. तर हा अलभ्य लाभ महाराजांनीच दिलाय.
सद्गुरुनाथ महाराज की जय. समर्थ सद्गुरु श्री भास्कर महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय.
भक्ती करे मीठा है जो मांगा ना तुझसे। मीठा है जो मांगा ना तुझसे। सारे भक्तों पर दया तुम्हें करना। सारे भक्तों पर दया करना।
जय गजानन जय गजानन जय गजानन
श्री गजानन श्री गजानन श्री गजानन
भास्कर महाराज की.
की जय.
गजानन.
घेता दर्शन हो धन्य, मिळे कोटी कोटी पुण्य.
दर्शन होऊ धन्य, मिळे कोटी कोटी पुण्य.
सर्व सुखाचा सेवा ठेवा, महाप्रसाद खाऊ. चल शेगावाला जाऊ, चल शेगावाला जाऊ.